मलकापूर तालुक्यातील घीरणी बेलाड शेत शिवारातील शेतमालाला अज्ञात व्यक्तीकडून आग लावण्यात आल्याने शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे. 15 फेब्रुवारीच्या मध्यरात्री किमान 15 शेतकऱ्यांच्या शेतातील शेतमालाच्या गंजा पेटवून अज्ञात व्यक्ती फरार झाल्याची माहिती नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी दिली आहे. या परिसरात अनेकदा आग लावून शेतकऱ्यांच्या शेतमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान केल्या जात असल्याची तक्रार येथील शेतकऱ्यांनी केली असून या संदर्भात मलकापूर पोलिसात तक्रारी सुद्धा दाखल केल्या आहेत. परंतु याबाबत पोलीस प्रशासनाकडून अद्यापही कोणतीच कारवाई केली नसल्याचा आरोप नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केला आहे. घटनास्थळी मलकापूर शहर पोलीस स्टेशनचे API करुणाशील तायडे यांनी भेट देऊन पंचनामा केला आहे. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
अर्चना सोपान संभारे.
बरं, काय घटना घडली?
हे बा, आमच्या वावरामध्ये कणसाई सहित मका होता, तो चेटून दिला आणि कापसाले भाव नाही, तुरीले भाव नाही, हरभऱ्याले भाव नाही. आणि तुम्ही सांगा मग आता हे असं जर केलं तर कसं होईल? आणि पोलिसांनी याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
बरं, आतापर्यंत किती वेळा घटना घडल्या या?
अशा लय 15-20 घटना घडल्या. सगळेच्या वावरामध्ये चटून देऊन राहिले, पण त्याच्या वावरामध्ये हेच घटना घडेला आता आज रोजी बी.
तुम्हाला कोणावर संशय आहे काय?
संशय गिंशय नाही आहे कोणावर, अजिबात संशय गिंशय.
शासनाची मदत?
आणि शासनाची अशी मदत, आमचं असं म्हणणं आहे की शासनाने आम्हाला काहीतरी मदत करावी.
पोलिसांनी कर्जबाजारी आहे.
कर्जबाजारी आहे तर मदत करावी.
एकच कोणता बी एका वावरात.
काय नाव तुमचं?
माझं नाव राजेंद्र कडू निंबळकर, राहणार बेलाड. आमच्या शेतामध्ये लोक नुकसान करून राहिले. सोयाबीनची गंजी आमची पेटवली, कमी 30 पोतीची गंजी पेटवली. रात्री मध्यम तरी बी 12 ते 1 या दरम्यान पेटवली आहे. आता आम्ही म्हणजे कावलं, आम्ही काय करायचं आम्हाला सुचत सुचत नाही. याच्यावरती पोलिसांनी काही ना काही कारवाई करावी आणि इतर लोकांचे मक्याचे गण, तुरीचे गण आणि कुटार हे पूर्ण जंगलातलं आज रात्री पेटवण्यात आलं. याच्यावर काही ना काही पोलिसवाल्यांनं कारवाई करावी, ही आमची शेतकऱ्याची विनंती आहे.
नाव काय तुमचं?
नाव चेतन गजानन संभारे. बेलाड शिवारातील ही नासाडी बघा किती झालेली आहे. आपल्याला दिसतच आहे ती नासाडी. गेले 2 वर्षापासून सतत हे सातत्याने या बेलाड घीरणी या शिवारामध्ये कोणाचा मका, कोणाचे कुटी, कोणाचं तुरीचं कुटार, कोणाचं हरभऱ्याचं कुटार, कोणाची सोयाबीनची गंजी, कोणाची हरभऱ्याची गंजी, हे सातत्याने 2 वर्ष झाले कोणी ना कोणी पेटवत आहे.
पेटवत आहे सातत्याने. 2 वर्ष झाले हे असे दुष्काळ, म्हणजे कंटाळून गेले शेतकरी. हे नेमकं करायचं काय? पोलीस प्रशासनाला वारंवार निवेदन देऊनही पोलीस प्रशासन काहीच कारवाई करत नाही याच्यावर. काय करायचं? हे आता संकट उभं राहिलं. पहा या काकाले, हे काका शेतमजुरी करता, यांची 30 क्विंटलची सोयाबीनची गंजी फुकून दिली. काय करायचं त्यांनी आता?